आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
परभणीच्या स्टेडियम परिसरातील जलतरणिकेवर पोहण्याचा सराव करत असताना पाण्याचा अंदाज न आल्यानं एक 55 वर्षीय इसम बुडून मृत्यू पावल्याची घटना आज 9 मे रोजी सकाळी 10च्या सुमाराला उघडकीस आली. शहरातल्या रहमतनगरातील रहिवासी असलेला अस्लम खान रज्जा खान हे मागील 1.5 महिन्यांपासून या जलतरणिकेत पोहण्याचा सराव करत होते. दररोजच्या प्रमाणे आज शुक्रवारी देखील ते सकाळी 8:30-9 वाजेच्या सुमाराला मित्रासोबत जलतरणिका इथं पोहण्यासाठी आले. पोहण्याचा सराव करत असतानाच सोबतच्या मित्रांना अस्लम खान दिसून न आल्याची माहिती त्यांनी जलतरणिका कर्मचाऱ्यांना दिली. त्यानंतर अस्लम खान यांनी शोधाशोध सुरू झाली. मात्र 3 तास उलटूनही अस्लम खान मिळून येत नव्हते. दरम्यान जलतरणिका तलावामध्ये त्यांचा शोध घेतला असता अस्लम खान हे मृतावस्थेत आढळून आले. पाण्याचा अंदाज न आल्यानं अस्लम खान यांचा बुडून मृत्यू झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात आला आहे. या घटनेची माहिती मिळताच नवा मोंढा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक कुमार वाघमारे यांनी घटनास्थळी धाव घेतली. तर अग्निशामक विभागाचे DU Rathod, Nikhil Bensure, Dnyaneshwar Rathod, Sarjerao Munde, Siddiqui, त्याचबरोबर संजय वळसे, करण गायकवाड यांच्यासह नागरिकांच्या मदतीनं अस्लम खान यांचा मृतदेह तलावातून बाहेर काढण्यात आला आहे. नरळद इथं भीमजयंतीच्या दिवशी पोलिसांकडून झालेल्या मारहाणीमध्ये नंदू सुदामराव जमदाडे यांचा मृत्यू झाल्या प्रकरणाची सखोल चौकशी करावी या मागणीसाठी जमदाडे कुटुंबियांनी मानवत पोलीस ठाण्यासमोर आज आक्रोश व्यक्त केला आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते रामेश्वर बचाटे, संजय सोनकांबळे, संजय जमदाडे, दिव्या जमदाडे, कारभारी पवळे, रमेश पाईकराव, विलास जमदाडे, प्रभाकर जमदाडे, सुरेश पंडित, बाळू पंडित, विद्याधर गायकवाड, दीपक पाईकराव, करण कांबळे, भास्कर जमदाडे, आकाश जमदाडे, बाबासाहेब आव्हाड, गणपत पवळे, नामदेव उफाडे, ॲडव्होकेट पोटभरे, एकनाथ पंडित, संतोष इंगोले, स्वप्नील ब्रह्मराक्षे, सुनीता कांबळे, कविता पाईकराव, कोमल जमदाडे, गयाबाई जमदाडे आदींसह महिला मोठ्या संख्येने उपस्थित झाल्या होत्या. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. गंगाखेड तालुक्यासह जिल्ह्यातील हजारो भक्तांचं श्रद्धास्थान असलेलं श्री गुप्तेश्वर मंदिर आहे. त्यामुळे स्थानिक रहिवासी आणि भक्तांच्या भावनांचा सकारात्मक विचार करून काम वेळेत पूर्ण करण्यासाठी उपाययोजना कराव्यात. तसंच कामात कुठलीही हयगय करू नका, लागणारं साहित्य उत्कृष्ट पद्धतीनंच वापरा, मंदिराच्या भविष्याचा विचार करून कामाचं धोरण प्रभावीपणे वापरा आणि शासनानं घालून दिलेल्या कालमर्यादा लक्षात घेऊन दर्जेदार व गुणवत्तापूर्ण काम वेळेत पूर्ण करा, अशा सूचना आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी दिल्या आहेत. धारासूर इथं गुप्तेश्वर मंदिर जीर्णोद्धार कामाची पाहणी केल्यानंतर ते संबंधित विकासक आणि अधिकाऱ्यांशी बोलत होते. याप्रसंगी त्यांनी कामाची पाहणी करून सविस्तर आढावा घेतला. त्याचबरोबर कामात वापरलं जाणारं साहित्य, मनुष्यबळ, कालमर्यादा, निधीची उपलब्धता आणि संभाव्य धोरण याबाबत देखील संवाद साधला.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
परभणीच्या जिल्हाधिकारी कार्यालयात पाथरी विधानसभा मतदारसंघातील विविध विकास कामांच्या जागा हस्तांतरण व प्रस्ताव करण्यासंदर्भात बैठकीचं आयोजन करण्यात आलं. या बैठकीत पाथरी इथं भव्य क्रीडांगण, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शासकीय मुलामुलींचं वसतिगृह, भक्तनिवास, मानवत इथं क्रीडांगण तसंच सोनपेठ इथं क्रीडांगण, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शासकीय मुलामुलींच्या वसतिगृहासाठी जायकवाडी पाटबंधारे व इतर विभागाच्या जागा संपादित करणं अशा विविध विषयांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. यावेळी आमदार राजेश विटेकर यांनी प्रशासनाला सूचना केल्या. या बैठकीला जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, माजी नगराध्यक्ष अंकुश लाड, उपविभागीय अधिकारी शैलेश लाहोटी, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता, जायकवाडी पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता प्रसाद लांब आदींची उपस्थिती होती. अतिक्रमणमुक्त पाणंद व शेतरस्ते या विषयावर शेतकऱ्यांना तात्काळ आणि सोपा न्याय मिळावा यासाठी विभागीय आयुक्त दिलीप गावडे यांच्या आदेशावरून दर 15 दिवसांनी सस्ती अदालत आयोजित करण्याचे निर्देश दिलेले आहेत. त्यानुसार परभणीच्या तहसील कार्यालयामध्ये आज सकाळी 10 ते दुपारी 1 या वेळेत सस्ती अदालत संपन्न झाली. या सस्ती अदालतीमध्ये उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे, तहसीलदार डॉक्टर संदीप राजापुरे, नायब तहसीलदार मधुकर क्षीरसागर यांच्या उपस्थितीमध्ये एकूण 11 प्रकरणांवर सुनावणी करण्यात आली. यापैकी 5 प्रकरणं समुपदेशन व सामंजस्याच्या माध्यमातून मार्गी लावण्यात यश आले. ही बाब विशेष उल्लेखनीय ठरलेली आहे. उर्वरित प्रकरणांमध्ये संबंधित पक्षकार अनुपस्थित असल्यानं त्यावर तत्काळ निर्णय होऊ शकला नाही. या उर्वरित प्रकरणाची सुनावणी येत्या 23 मे रोजी नियोजित सस्ती अदालतीमध्ये करण्यात येणार असल्याची माहिती उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे यांनी दिली आहे. नांदेड परिक्षेत्रात सुरू असलेल्या अवैध दारू, मटका, जुगार, ऑनलाईन लॉटरी, क्रिकेट बेटिंग, गुटखा, अंमली पदार्थ, वेश्या व्यवसाय, वाळू उपसा व वाहतूक, अवैध प्रवासी वाहतूक आदींना आळा घालण्यासाठी व्यापक मोहीम राबवण्यात आली. त्यामध्ये जवळपास 1.25 कोटी रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. त्यामध्ये नांदेड जिल्ह्यात 6,05,478, परभणी जिल्ह्यात 60,19,810, हिंगोली जिल्ह्यात 34,26,590 आणि लातूर जिल्ह्यामध्ये 20,22,205 रुपये असा एकूण 1,20,74,083 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आले असल्याची माहिती पोलीस प्रशासनाच्या वतीनं देण्यात आली आहे.
दक्षिण मध्य रेल्वेच्या नांदेड विभागाचे विभागीय रेल्वे व्यवस्थापक प्रदीप कांबळे यांनी आज नांदेड विभागातील नांदेड ते परळी रेल्वे मार्गावर तपासणी दौरा केला. या दौऱ्यामध्ये विविध पायाभूत सुविधांचा आढावा घेऊन भविष्यातील सुरक्षा व कार्यक्षमतेच्या दृष्टीनं सूचना देण्यात आल्या आहेत. नांदेड ते परळी दरम्यान रेल्वे मार्गावर तपासणी खिडकीतून सुरक्षेच्या दृष्टीनं आवश्यक अशा विविध संरचना, वळणं, ब्रिजेस व सिग्नल यांची बारकाईनं पाहणी करण्यात आली. परभणी शहरातल्या कादराबाद प्लॉट इथं राहणारा समीर उर्फ शम्मू शेख याचा 8 मे रोजी मध्यरात्री 12 वाजता विद्युत रोहित्राला चिकटून अपघात झाला आहे. शहरातल्या कादराबाद प्लॉट येथील शेख समीर हा जुनी मस्जिद, जुनी जिल्हा परिषद इमारतीच्या बाजूला महावितरणच्या उघड्या विद्युत रोहित्राजवळ गेला होता. त्या ठिकाणी त्याचा तोल गेल्यानं तो रोहित्रावर पडला. डीपी उघडी असल्यानं सदरील तरुणाला जबर विजेचा धक्का लागून तो भाजला. दक्षिण मध्य रेल्वेचे नांदेड विभागाचे व्यवस्थापक प्रदीप कांबळे हे आज परभणी रेल्वे स्थानकावर तपासणीसाठी आले असताना स्थानकातील विविध समस्या त्यांच्या निदर्शनास आणून देत त्वरित प्रवाशांना सुविधा उपलब्ध करून देण्याची मागणी मराठवाडा रेल्वे प्रवासी महासंघाच्या वतीनं करण्यात आली आहे. प्रदीप कांबळे व त्यांची टीम आज मराठवाड्यातल्या परळी, गंगाखेड आणि परभणी या स्थानकांची तपासणी करण्यासाठी आले होते. दुपारी 3:30 वाजता परभणी रेल्वे स्थानकावर त्यांचं आगमन होताच मराठवाडा रेल्वे प्रवासी महासंघाचे प्राचार्य सुरेश नाईकवाडे, रुस्तुम कदम, खदीरलाल हाशमी, माणिक शिंदे, विठ्ठल काळे आदींनी त्यांची भेट घेऊन परभणी स्थानकावरील विविध समस्या त्यांच्या निदर्शनाला आणून दिल्या. एसटी महामंडळाच्या वतीनं सध्या अनेक बसेस या भंगारमध्ये काढण्याच्या लायकीच्या झालेल्या असतानाही त्यांना रस्त्यावर उतरवल्यामुळे प्रवाशांना याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. या बस रस्त्यामध्ये अचानक किती वेळा बंद पडत आहेत, त्याचंच वाहक आणि चालक हे तक्रार पुस्तिका मागितल्यावर देत नाहीत आणि अरेरावीची भाषा करत आहेत. या बसेसना फिटनेस प्रमाणपत्र देणारे संबंधित विभागातील अधिकारी यांची चौकशी करावी अशी मागणी भीमशक्तीचे मराठवाडा सरचिटणीस प्राध्यापक डॉक्टर प्रवीण कनकुटे यांनी केली आहे. आज 9 मे रोजी परभणी बस स्थानकातून सकाळी 10:15 वाजता निघालेली परभणी जिंतूर बस क्रमांक MH 20 BL 0588 ही परभणीपासून 15 किलोमीटरवर प्रवास करत असताना 4 वेळा मध्येच बंद पडली आणि त्यामुळे बसमधील तिकीट काढून बसलेल्या प्रवाशांना मोठ्या मानसिक त्रासाला सामोरं जावं लागलं. तर वाहक आणि चालक यांची भाषा देखील अतिशय प्रवाशांचा अपमान करणारी होती. म्हणून या बस रस्त्यावर उतरण्यासाठी ज्यांनी ज्यांनी परवानगी दिली त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी भीमशक्तीचे मराठवाडा सरचिटणीस प्रवीण कनकुटे यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे केली आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
गंगाखेड तालुक्यातल्या सायाळा सुनेगाव येथील माधव पवार यांना फोनवरून तुमच्या भावाला मार लागल्याचं सांगण्यात येऊन गंगाखेडच्या रुग्णालयात दाखल केलंय. डॉक्टरांनी त्याला परभणीला रेफर केलं असल्याचं सांगितल्यावरून माधव पवार व त्यांच्यासोबत राम सूर्यवंशी, प्रभाकर सूर्यवंशी हे परभणीत आले असता तिथं आकाश सूर्यवंशी, जयदेव सूर्यवंशी, उद्धव सूर्यवंशी हजर होते. तिथं त्यांचा भाऊ बेशुद्ध अवस्थेत बेडवर पडलेला होता. त्याच्या मानेला, डोक्याला, छातीला जखमा होत्या. माधव पवार यांनी आकाश, जयदेव, उद्धव यांच्याकडे विचारणा केली असता उद्धव यांना निवृत्ती पवार व विष्णू पवार यांच्यात भांडण झाल्याचं सांगून ते त्या दवाखान्यातून निघून गेले. या प्रकरणाची अधिक माहिती घेतली असता सायाळा पाटीवरील रसवंतीच्या मागं भांडणं झाली होती असं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं. त्या ठिकाणी रक्त पडलेलं देखील दिसून आलं. तर विष्णू पवार याला निवृत्ती, आकाश, जयदेव व उद्धव यांनी संगनमत करून जीवे मारण्याच्या उद्देशानं मारहाण करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला आहे. अद्यापही विष्णू हा बेशुद्धावस्थेत असल्याची तक्रार दिल्यावरून गंगाखेड पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. जिंतूर येथील अण्णाभाऊ साठे पुतळा ते साखरतळा रोडपर्यंत शहरात मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झालेले असून हे अतिक्रमण काढण्यासाठी जिंतूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी मीनानाथ दंडवते यांनी पुढाकार घेतला आहे. अण्णाभाऊ साठे चौक ते साखरखेडा रोडपर्यंत अतिक्रमण अगदी तुरळकपणे असून हे रोड नगरपालिकेच्या मालकीचा नाही तर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मालकीचा आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या संबंधित अधिकाऱ्यांनी डोळेझाकपणा केलेला असल्यामुळं रोडच्या दोन्ही बाजूने हॉटेल्स, केश कर्तनालय, झेरॉक्स असे विविध व्यावसायिक धारकांनी मोठ्या प्रमाणात अतिक्रमण केलं असल्याचं दिसून आलंय. परभणी जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं महाराष्ट्र सरकारच्या सामाजिक न्याय विभागानं SC/ST कल्याणासाठी राखीव केलेला निधी लाडकी बहीण योजनेच्या नावाखाली गैरप्रकारे वापरल्याबद्दल तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला आहे. सामाजिक न्याय विभागाच्या निधीचा लाडकी बहीण योजनेत गैरवापर व SC/ST atrocity कायद्याखाली निधी वळवणाऱ्या खात्यावर व सरकारी अधिकाऱ्यांवर कारवाई करावी असं निवेदन परभणीच्या जिल्हाधिकाऱ्यांमार्फत राज्यपालांना काँग्रेस पक्षाच्या वतीनं देण्यात आले. यावेळी अमोल जाधव, सुहास पंडित, वैजनाथ देवकते, दिगंबर खरोडे, भैया मस्के, अनिल सूर्यवंशी, सिद्धार्थ उघडे आदींची उपस्थिती होती. हमाल माथाडी कामगारांना 29 महिन्याची थकीत फरकाची रक्कम मिळावी या मागणीसाठी शासकीय गोदाम इथं काम बंद आंदोलन सुरू करण्यात आलेलं आहे. मागणी पूर्ण होईपर्यंत माघार न घेण्याचा निर्धार करण्यात आला आहे. मराठवाडा हमाल माथाडी मजदूर युनियनच्या वतीनं शहरातल्या जिंतूर रोडवरील शासकीय गोदामातील तसंच परभणी जिल्ह्यातील नोंदणीकृत हमाल माथाडी कामगारांनी आपल्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी 2 मे पासून काम बंद आंदोलन सुरू केलंय. गुरुवारी दुपारी 1च्या सुमाराला नायब तहसीलदारांनी हमाल माथाडी कामगारांची भेट घेतली. यावेळी कामगारांनी जोपर्यंत थकीत 29 महिन्याची फरक बिलाची रक्कम मिळत नाही तोपर्यंत काम बंद राहणार असल्याचं सांगितलंय.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.